नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मकरंद आणि मायाचं सत्य आता जानकी समोर येणार आहे. आता ते सत्य जानकी समोर कसं येणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जानकी ही खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला माया जानकी जवळ येते. माया जानकीला म्हणते, जानकी ताई काय झालं, तुम्ही खूप अस्वस्थ दिसत आहात. जानकी म्हणते, काही नाही. तेव्हा माया म्हणते, जानकी ताई काय झालंय मला सांगाल का? जानकी ताई तुम्ही जर मला सांगितलं ना तर खूप बरं होईल. तेव्हा जानकी म्हणते, माया सांगितलं ना तुला, सांगण्यासारखं काहीच नाही म्हणून, मग कशाला उगाच खोदून खोदून प्रश्न विचारत असतेस. तेव्हा माया म्हणते, सॉरी सॉरी जानकी ताई, मला कळतंय तुम्हाला कसला तरी त्रास होतोय. तेवढ्यात लता तिथे येते. लताला सुद्धा आता मायावर हळूहळू संशय येऊ लागतो. लता मायाला म्हणते, माया उगाच जानकीला खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न करू नको. ती म्हणतीये ना काही नाही झालं, मग तू का तिला खोदून खोदून विचारतीयस? तेव्हा माया म्हणते, लता काकी अहो काय झालं, तुम्ही माझ्यावर एवढे चिडून का बोलताय, माझं काही चुकलंय का? लता काकी प्लीज मला सांगा ना. तेव्हा लता काकी म्हणतात, अगं बस कर आता, मला तुझी ही खेळी चांगलीच कळती. माया तुझं वागणं हळूहळू बदलत चाललंय. मला राहून राहून असं वाटतंय की तुझं नक्कीच काहीतरी काळं बेरं दिसतंय. तेव्हा माया म्हणते, लता काकी काय झालंय तुम्हाला, तुम्ही असं का बोलताय? लता काहीच बोलत नाही आणि चिडूनच तिथून निघून जाते. जानकी या सगळ्या बोलण्याचा विचार करत असते. जानकी खूप विचार करते तेव्हा तिला कळतं की मायाचं वागणं सध्या विचित्र होत चाललंय. तिचं वागणं हळूहळू बदलायला लागलंय. जानकी विचार करत असते आणि तेवढ्या तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झालं, कसला विचार करतेस तू? जानकी घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते. आई मायाशी कसं बोलली, तिला काय काय म्हणाली, सगळं काही सांगते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझी आई मायाशी असं कसं बोलू शकते? अगं ती जेव्हा मास्कमॅनच्या तावडीत होती तेव्हा मायानेच तिची काळजी घेतली, मग ती असं का वागू शकते? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश मला असं वाटतंय की आईचं म्हणणं कुठेतरी बरोबर आहे. हल्ली माझाही मायावर संशय वाढत चाललाय. हल्ली ती खूपच विचित्र वागते. मला असं वाटतंय की तिचा आणि मास्कमॅनचा काहीतरी संबंध आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला असं वाटतंय ना, मग आपण तिच्यावर बारीक लक्ष ठेवू आणि मग कळेलच आपल्याला नेमकं काय काळं बेरं शिजतंय.
तेव्हा जानकी म्हणते की ठीक आहे ऋषिकेश, आपण तिच्यावर आता बारीक लक्ष ठेवू. तर जानकी म्हणते, ऋषिकेश मकरंद हा परत आलाय, मला खूपच भीती वाटते. तेव्हा ऋषिकेश तिला धीर देत म्हणतो, त्यावेळेस आपण त्याचा सामना केला होता ना, मग आता सुद्धा करू. तुला घाबरायची काही गरज नाहीये जानकी, आता लढायची वेळ आहे. काहीही करून आपल्याला मास्कमॅनचा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे आणि आपलं घर त्याच्या तावडीतून सोडवायचं आहे. तर दुसरीकडे ऐश्वर्याचा मायाला फोन येतो. ऐश्वर्याने मायाला काही फोटोज व्हिडिओज पाठवलेले असतात. माया साधेपणाचं नाटक करून ऐश्वर्याला म्हणत असते की ताई हे काय करताय तुम्ही, हे काय केलंय? तेव्हा ऐश्वर्या चिडूनच म्हणते, ए, ए साधं भोळं बनण्याचं नाटक बंद कर आता, मला कळलंय की तू नेमकी कोण आहे ते. तेव्हा माया म्हणते की कळलंय ना तुला, मग आता पूर्ण सत्य ऐकून घे. माझा त्या जानकीशी काहीही संबंध नाहीये, पण मी त्या जानकीची पूर्ण वाट लावून टाकणार आहे. ऐश्वर्या आता तू बघतच राहा, त्या रणदिवे कुटुंबाला आम्ही कसं रस्त्यावर आणतो ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जर काही केलं ना तर माझ्यासाठी खूपच चांगलं होईल आणि मला तेच पाहिजे, मला बाकी काहीच नको. मला कुठल्याही थराला जावं लागलं तरी चालेल, पण मला रणदिवे कुटुंबांना उद्ध्वस्त झालेलं बघायचं आहे. तेव्हा माया म्हणते, काळजी करण्याची गरज नाहीये, आम्ही दोघं तेच करतोय. त्यावेळी ऐश्वर्या मायाला विचारते, राग मानू नकोस, पण त्या मास्कमॅन सोबत तुझा काय संबंध आहे? तेव्हा माया लगेच म्हणते, माझा संबंध विचारण्याऐवजी स्वतःचं काय चाललंय ना ते बघा दे. तू आमच्या भानगडीत पडू नकोस, तू तुझ्याकडे लक्ष दे. ऐश्वर्या तुला जे काही सांगितलंय ना तेवढंच केलं तर बरं होईल. तर दुसरीकडे जानकी गुरुजींकडे जाऊन आल्यानंतर घरी येते आणि ती खूपच अस्वस्थ असते. तेव्हा सौमित्र तिथे येतो आणि म्हणतो, जानकी वहिनी काय झाले, तू एवढी अस्वस्थ का आहे आणि गुरुजी काय म्हणाले? तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी मला सगळं काही कळले. तो मास्कमॅन कोण आहे, त्या मास्क मागचा चेहरा कोणता आहे, कोणाचा आहे ते सगळं काही कळले. तेव्हा सौमित्र म्हणतो, कोण आहे तो जानकी वहिनी, प्लीज मला सांग ना. तेव्हा जानकी म्हणते की तो आहे मकरंद, त्याला माझ्याशी जबरदस्तीने लग्न करायचं होतं, त्याचं माझ्यावर एकतर्फी प्रेम होतं, पण मला काही त्याच्याशी लग्न करायचं नव्हतं, म्हणून तो माझ्याशी जबरदस्तीने लग्न करत होता आणि आता तो परत आलाय. जानकीच्या तोंडून हे सत्य ऐकताच सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. सगळेच विचार करायला लागतात, आता काय करायचं याच विचारात सगळे असतात. तर दुसऱ्या दिवशी माया लपत छपत घराबाहेर पडत असते आणि जानकी खिडकीतून हे सगळं काही बघते. जानकीला मायावर संशय येतो आणि जानकी मायाचा पाठलाग करू लागते. माया मागे पुढे बघत चलत असते. आपला पाठलाग तर करत नाही ना याची खात्री करून ती पुढे जात असते.
तर माया जाता जाता एका ठिकाणी पोचते आणि ते असतं मनोरुग्णालयाचं हॉस्पिटल. माया त्या हॉस्पिटलमध्ये निघून जाते. जानकी त्या हॉस्पिटल बाहेर पोचते आणि ते विचार करू लागते. ते विचार करून म्हणत असते की माया इथे का आली असेल, नेमकं हिचं इथे काय काम असेल. जानकी आतमध्ये जाऊन बघायचं ठरवते. तर इकडे माया मास्कमॅनला भेटायला आलेली असते. मास्कमॅन हा मनोरुग्ण असतो, त्यामुळे ती त्याला भेटायला येते. जानकी आतमध्ये येते आणि मायाने मास्कमॅनला मिठी मारलेली असते. ते पाहून तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. आता जानकी समोर मास्कमॅनचं सत्य आलेलं असतं आणि मायाचंही सत्य उघडकीस झालेलं असतं. आता नेमकं पुढे काय घडणार आहे हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. असेच मालिकेंचे इंटरेस्टिंग अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.